Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषण, तेही मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तिरंगा आपला अभिमान, वीरांचा देश बलिदान, भारत माता महान, जय हिंद जय भारत महान. सुप्रभात सर्वांना. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहोत कारण आजचा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताने इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळवलं. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील सुवर्ण क्षण आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक महान व्यक्तींनी अथक प्रयत्न केले. महात्मा गांधींनी सत्याग्रह आणि अहिंसा यांचा मार्ग दाखवला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत फाशी स्वीकारली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असं आवाहन करून तरुणांना प्रेरित केलं. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला. या सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे आपल्याला आजचा हा मोकळा श्वास घेता आला. त्यांच्या त्यागामुळे आज आपण शाळा, महाविद्यालय आणि विविध ठिकाणी निर्धास्तपणे आपले जीवन जगत आहोत. दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी शाळा, कार्यालये, सरकारी संस्था आणि सार्वजनिक ठिकाणी तिरंगा फडकवला जातो. सर्वत्र देशभक्तीपर गाणी वाजवतात, भाषण होतात आणि आपल्या देशवासियांच्या भावना जागृत होतात. तिरंगा आपल्याला एकतेचा, धैर्याचा आणि शांततेचा संदेश देतो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करताना केवळ आनंद व्यक्त करायचा नाही, तर आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या लक्षात घ्यायला हव्यात. स्वातंत्र्य टिकवणं ही सर्वांची जबाबदारी असते. देशाची प्रगती व्हावी यासाठी आपण चांगले नागरिक होणं आवश्यक आहे. नियम पाळणे, शिक्षण घेणे, पर्यावरण जपणे आणि समाजासाठी चांगले कार्य करणे ही आपली कर्तव्ये आहेत. आजचा दिवस आपल्याला त्या वीरांचे स्मरण करून देतो ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं. आपण त्यांच्या आदर्शावर चालून देशाची उन्नती साधली पाहिजे. निष्कर्ष. प्रिय मित्रांनो, स्वातंत्र्य हे केवळ एक भेट नाही, तर आपल्याला पूर्वजांच्या त्यागाचं फळ आहे. चला आपण सर्वांनी देशासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प करूया आणि भारताला अधिक सामर्थ्यशाली व प्रगतिशील बनवूया. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.